अवघ्या आठवड्याभरापूर्वी काढण्यात आलेल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या वहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षणात सोमवारी थोडासा बदल करण्यात आला. बारा जागांवर झालेल्या या नव्या बदलामुळे नाराजांमध्ये आनंदाची लहर उमटली आहे. तर पूर्वी पडलेले आरक्षण बदलले गेल्याने काही जणांची नाराजी दिसून आली. महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या आरक्षण सोडतीत सहा जागा अनुसूचित जातीसाठी, सतरा जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि बेचाळीस खुल्या जागा निश्चित करण्यात आल्या. यापैकी तेहतीस जागा महिलांसाठी आहेत. एकूण सोळा प्रभागांपैकी पंधरा प्रभागात प्रत्येकी चार, तर शेवटच्या सोळाव्या एका प्रभागातून पाच अशा एकूण सोळा प्रभागातून पासष्ट नगरसेवक नगरसेविकांची निवड केली जाणार आहे. प्रत्येक प्रभागात अ ब क ड असे जागांची वर्गवारी असून प्रभाग क्रमांक सोळा हा पाच सदस्यांची संख्या असल्याने तेथे अ ब क ड ई अशी रचना असणार आहे. अकरा नोव्हेंबर रोजी इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठीचे आरक्षण सोडत झाली आहे होती. मात्र राज्य निवडणूक आयोगाने अचानक ओबीसी आरक्षण ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी सोडत नव्याने काढण्याचे आदेश महानगरपालिकेला दिले होते. त्यानुसार सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात नवी आरक्षण सोडत काढण्यात आली. गत आठवड्यात घोषित आरक्षण सोडतीनंतर इच्छुक उमेदवार तयारीला लागलेले असतानाच आयोगाने काढलेल्या नव्या आदेशाने पुन्हा चलबिचल अवस्था झाली होती. आज नव्याने काढण्यात आलेल्या सोडतीत एस सी, एस टी आणि मागास प्रवर्गाच्या आरक्षित जागांमध्ये कोणताही बदल झालेला नाही. परंतु नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण आणि महिला तसेच सर्वसाधारण महिला या दोन प्रवर्गासाठीचे आरक्षण निश्चित करण्यात आले. या आरक्षणाची प्रारूप प्रसिद्धी एकोणीस नोव्हेंबर रोजी आणि आरक्षणावर हरकती व सूचना सादर करण्यासाठी पंचवीस नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत आहे. सोमवारी झालेल्या नव्या आरक्षण सोडतीमध्ये नवे आरक्षण आणि कंसात पूर्वीचे आरक्षण पुढीलप्रमाणे: प्रभाग क्रमांक दोन अ नागरिकांचा मागासवर्ग महिला नामप्र क सर्वसाधारण सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक पाच अ नागरिकांचा मागास प्रवर्ग नामप्र महिला, प्रभाग सात ब नामप्र नामप्र महिला क सर्वसाधारण सर्वसाधारण महिला, प्रभाग अकरा अ नामप्र नामप्र महिला क सर्वसाधारण महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक बारा अ ना नामप्र नामप्र महिला क सर्वसाधारण महिला सर्वसाधारण, प्रभाग चौदा अ नामप्र महिला नामप्र क सर्वसाधारण सर्वसाधारण महिला असे बदल झाले आहेत.